बाबर विरोधासाठी एकास एक उमेदवार देण्याच्या हालचाली गतिमान. सदाशिवराव पाटील व राजेंद्रअण्णा देशमुख एकत्रित बैठकीचे नियोजन. सदाशिवराव भाऊंनी मातोश्रीवर भेट घेतल्याची चर्चा.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
आमचे आधारस्तंभ माननीय श्री सचिन भैया मेटकरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अधिराज उद्योग समूह विटा. विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाकडून दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर यांची उमेदवारी शिंदे शिवसेनेकडून निश्चित झाली असतानाच वंचित आघाडीकडून नागेवाडी येथील संग्राम माने यांची उमेदवारी घोषित होताच शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी पत्रकार परिषदेत आता मीच उमेदवार असे घोषित केले. हे घडत असताना बाबर विरोधासाठी एकास एक उमेदवार देण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर दुसरीकडे पाटील देशमुख हे दोघेही विधानसभेची उमेदवारी करण्यासाठी प्रबळ दावेदार आहेत. तर आटपाडीचाच आमदार झाला पाहिजे यासाठी दिघंचीचे हणमंतराव देशमुख जोरदार हालचाली करीत आहेत. पाटील व देशमुख यापैकी एक उमेदवार असावा यासाठी आज पाटील व देशमुख यांची एकत्रित बैठक विटा येथे होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आले असून याकडे राजकीय जाणकारांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. उमेदवारी आटपाडीला मिळणार का हा मुद्दा कळीचा बनला आहे. त्यामुळे आजच्या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सदाशिवराव पाटील यांनी मातोश्रीवर भेट घेतल्याची चर्चा सुरू झाली असून पाटील गट मशाल हाती घेणार का असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे.